शेतकरी बंधू नमस्कार, मी Anil Jadhav. आजच्या आपल्या या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याच्या आधी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवत होतो, पण भरपूर शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण काही काही शेतकरी असे होते की त्यांना जी माहिती मिळत नव्हती, हिंदीमध्ये कळत नव्हतं, तर त्यांच्यासाठी आपण मराठी नवीन चॅनल ओपन केला आहे. ह्या चॅनलला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि सुरुवातीला जास्तीत जास्त आपले सबस्क्रायबर वाढायला पाहिजे अशी आपण प्रत्येक शेतकऱ्यांकडे विनंती करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच एक नवीन माहिती की केळीचा जो बेड असतो तो कसा बनवायचा आणि किती बाय कितीवर अंतर, जे दोन झाडांमधलं अंतर आणि रोपांमधलं अंतर किती असायला पाहिजे, आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या माहिती घेणार आहोत. सुरुवातीपासून सगळ्या डिटेल्स जे माहिती आहे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळत जातील. इथून पुढे जितके पण नवीन नवीन व्हिडिओ येतील सगळे मराठीमध्ये येतील आपले मराठी शेतकऱ्यांसाठी. जे मराठी शेतकरी आहे केळीविषयी काही माहिती नाही आहे, जसे पीक आहे, आपले पपया आहे, काही व्हेजिटेबल आहे, असे भरपूर क्रॉप आहे जेणेकरून शेतकऱ्यांना काही माहिती नाही आहे. हिंदीमध्ये मी बोलत असतो पण काही शेतकऱ्यांना ते समजत नाही आहे, तर मराठीमध्ये पण माझं काही काही वेळेस जो मी बोलतो ते कधी हिंदीमध्ये काही शब्द येऊन जातात, काही इंग्लिश, काही गुजराती, काही मराठी, कारण बोलीभाषा जी माझी थोडी वेगळी आहे, त्यामुळे सगळे माझे जे शब्द आहेत ते समजून घेत जावा. काही जर थोडंफार चुकलं तर माफ करा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेड कसा बनवायचा, तर ह्या प्लॉटवरती एका शेतकऱ्याने जो आपलाच आहे पोलन ट्रीटमेंट करणार आहेत, ह्या शेतकऱ्याने बेड बनवलेला आहे. आम्ही सुरुवातीला, मी गुजरातमध्ये राहतो, बरोडा ह्या एरियामध्ये, इथल्या ज्या प्रकारे लोक शेती करतात केळीची, 6 बाय 6 वरती सुरुवातीलाच बेड बनवून देतात. आता हा जो बेड आहे हा 6 बाय 6 फुटावरती बनवला आहे, म्हणजे हा 6 फुटाचा बनवला आहे, म्हणजे जे दोन ओळीतलं अंतर आहे 6 फूट आहे आणि जे प्लांट टू प्लांट याने जे येतील ते 6 फूट आहे. तरी पण मी काही शेतकऱ्यांना अशी एक रिक्वेस्ट करतो की काही शेतकऱ्यांच्या ज्या भागामध्ये गरमीमध्ये जी कटिंग जात असतील तर त्या कटिंगसाठी म्हणजे आपल्याला जो अंतर आहे 6 बाय 5.5 ठेवायचा आहे आणि जिथे थंडीमध्ये किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये कटिंग होतात तिथे 6 बाय 6 हा डिस्टन्स म्हणजे हा अंतर ठेवायचा आहे. तर बेड कसा बनवावा याची माहिती आता सांगतोय मी. हा जो बेड आहे हा अडीच ते 3 फुटाचा रुंद ठेवा, 2 ड्रिप म्हणजे दोन मधोमध 2 ड्रिप ठेवा, दुसरा बेड हा 6 फुटावर, म्हणजे एक बेड 2.5 फुटाचा, दुसरा बेड 2.5 फुटाचा, मध्ये 1 ते 1.5 फूट अंतर ठेवा, म्हणजे बरोबर आपले 6 बाय 5.5 अंतर येऊन जातात प्लांट टू प्लांट आणि रो टू रो. बेडची हाईट 1 फूट आणि रुंद 2.5 ते 3 फूट ठेवा, जेणेकरून एका बेडवरती 2 ड्रीप आपल्याला ठेवायला हे चांगलं राहील, म्हणजे सोपं राहील. जेणेकरून जी माती आहे, ज्या केळींच्या ज्या मुळा वाढतात, म्हणजे ज्यावेळेस तंतुमुळं असतात केळींच्या त्या वाढतात, पाऊस पडला की ज्या मुळा आहेत त्या वरती येतात, त्यामुळे काय होतात की वरती आल्या पावसाळ्यामध्ये तर त्या काळी न पडू, याच्यामुळे आपला जो बेड आहे हा तंतुमूळ जास्तीत जास्तपर्यंत वाढेल याची जी काळजी आपण ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळेच बेड जो हा 3 फुटाचा किंवा 2.5 फुटाचा रुंद असावा, 1 फुटाची हाईट ठेवा. याने काय होते की पुढे चालून काही काही शेतकरी असं डोक्यामध्ये एक असा विचार येतोय की केळी पडतात बेडवरती लागवड केल्यानंतर किंवा जास्त गरमीमध्ये प्रॉब्लेम येतोय, असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बेडवरती लावा, 1 महिना अगोदर केळीची कटिंग येते बेडवरती लावल्याने, कारण जो हवा सर्क्युलेट होते बेडमधले जे कार्बन नायट्रोजनचा जो रेशो असतो तो मेंटेन राहतो. किती काही पाऊस पडला तरी जो पाण्याचा निचरा हा लवकर होऊन जातो. याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बेडवरती लावण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत लागवड जर केली नसेल तर सगळ्यात पहिले लागवड करा. ह्या वर्षीचा तुम्ही अनुभव बघा बेडवरती लावण्याचा, तुम्हाला 1 महिना आधी कटिंग येईल आणि जो वजन आहे, वजन हा 25 ते 26 किलोपर्यंत केळीचं घडाचं वजन येऊ शकतो. तुम्ही प्रयत्न करा आणि इथून पुढे जितके पण व्हिडिओ येतील हे मराठीमध्ये येतील. ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपले जितके पण शेतकरी आहे, आपला ग्रुप असेल तर ह्या ग्रुपमध्ये ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत जावा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करत जावा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. तुम्ही कमेंट केला, सबस्क्राईब केला तर आपण नवीन व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवू शकतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली आहे की बेड कसा बनवावा. पॉवर टिलर आपले जो ट्रॅक्टर असतो त्या ट्रॅक्टरने याच्यामध्ये बघा की हा मी बेड बनवतोय, असा व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला असं ट्रॅक्टरने बनवायला पाहिजे. याची जी रुंदी आहे मी सांगितल्याप्रमाणे 3 फूट, 1 फूट हाईट, 2 ओळीतलं अंतर 6 फूट.